कुरा म्हटलं की तिथं विनोद दमाय हे पहिल्यांदा नाव येते आणि विनोद दमायचे जे नाव बैल होते तो होता एक मागच्या वर्षी ज्यांनी धुमाकूळ माजवला लक्ष चाळीस चाळीस, आणि या वर्षी त्यांनी घेतला महाकाल. आणि त्यांच्या सोबतच म्हटलं दमायात हे पाहून घ्या बा जनता कसं आहे, अं, पटाच्या सोबत लोक असल्याशिवाय कार्यकर्ते असल्याशिवाय हे शक्य नाही. नाही तर विनोद दमाय आता काय अं, उत्तरार्धात चालले आणि त्याच्या सोबतही म्हटलं आता ते टकलही झालं त्याचं आणि तेही उत्तरार्धात चालले. पण अशी जनता जिथपर्यंत सोबत राहत नाही कार्यकर्त्याची फौज तिथपर्यंत पट हा सक्सेस होत नाही. अरे रामराव हो दमाय भाऊ, तुमच्यासोबत तुम्ही फोटो पाहायला ना जो त्याच्यात पेक्षा स्मार्ट दिसता तुम्ही.
राम राम.
ते कोट गीट गीट नाही म्हटलं ब- ब- इकडे पाहिलं तर म्हटलं बुटा दिसून आला माणूस. मग मलेच पंचित पडली, म्हटलं होत का नाही होत का नाही, पण ते आवाज तुमचा चांगला आहे. काय म्हणते पट मग
पट्ट चालू आहे साहेब.
चालूच आहे का फक्त? हा, जनता तर खूप आहे म्हटलं तुमच्यासोबत.
ते साहेब प्रेम जिथं आहे तिथं जनता आहे.
बरं का मला असं वाटलं की तुम्ही फक्त पटच खेळता बा, गावागाव घेऊन फक्त बक्षिसाला हे करता क्या पट भरून आपल्या गावात पट भरून.
हे कसं आहे, गावाचा साथ आणि गावाचे मुलं हे सोबत असल्यामुळं हा shankarpat अं, भरून आला गावातनी. हा पट म्हणून तो वीस वर्ष अगोदर बंद पडला होता. आणि गावातले आता आमचे जे मित्र आहे नितीन भाऊ, अं, दिगंबर भाऊ, आता कसं आमचे मोठे भाऊ आहे दिगंबर भाऊ, हं? आणि संतोष बैशी झाला आहे, अं, राजेश नेवारे, आणि हे गावातले जेवढे कार्यकर्ता आहे मुलं, यायनं एक म्हटलं आपल्याला पट भरवायचा आहे. मग कसं करता विनोद भाऊ, आपल्या इथं तर वीस वर्षापासून पट बंद आहे. तर त्याच्यात कसं आहे, आपल्याला ग्रामपंचायतने साथ दिली, गावातले जे काही नागरिक आहे इथले प्रतिष्ठित नागरिक त्यांनी आपल्याला साथ दिली आणि सगळ्यांनी एकच म्हटलं की आपल्याला पट भरायचा नाही.
पण तुमच्या तुम्ही म्हटलं गेले साथ दिल्याच्या ना काम जमलं ना.
बरोबर आहे साहेब, आमची परंपरा आहे. आमचे बाप दादा पासून ईशातच होते, काकापासून. आमचा भाऊ एक वारलेला प्रमोद दमाय, किशनराव आमचे काका, किशनराव जे आमचे काका होते दमाय, हा हे यांचं म्हणजे की शौकच खूप जबरदस्त होता. हो काय तर त्या कारणानं आता
शौक म्हणजे सरस शौक होते का?
अरे म्हणजे पटाचा शौक होता साहेब.
हा, मी पटाचं तेच तर म्हणून मॅडम काय
मग आता सगळे शौक नव्हते, पटाचाच होता फक्त. हो आ त्या कारणाने वीस वर्षापासून बंद होता. त्याच्यानंतर पोरं आणि सगळे आम्ही एका जागी जुडलो आणि जुडून सगळ्यांनी मग जुनं
हो ना, जुडतात ते जवान जवान पोट्टे जुडतात.
जवानच जुडले.
तुम्ही काय ते जवान आहो
मी जवानच आहे ना अजून. मला काहून अजून म्हातारा कशा ठेवताय तुम्ही? माझं म्हातारा नाही आहे मी, अजून जवानच आहे साहेब.
म्हणा ना, जवान आहात तुम्ही जवान.
माना.
मला वाटलं बा विनोद दमाच जवान आहे, हे तर तुमच्यापेक्षा बहादर निघाले.
मोठा भाऊ आहे ना मायाला, मग मोठा भाऊ म्हणते मी स्वतः जवान आहे, आपण काय लिहून होतं.
हो ना. पण तुम- तुमच्या इथे एक अं, मी पाहिलं तुम्ही बीजेपीचे पटावर अं, काँग्रेसचे, म्हणजे जो एकोपा तुम्ही गावासाठी ठेवला याच्यासाठी कुऱ्याच्या सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो की रजो तुम्ही जात पात धर्म पक्ष विरहित हा पट ठेवला आणि वीस वर्षापासून बंद पडलेला पटात तुम्ही हे पूर्ववत चालू केलं.
बरं, आता याच्यानंतर या पटात हे पहिलं वर्ष वीस वर्षानंतर बंद पडल्यानंतर याच्यानंतर तुम्हाला गावाकडून काय अपेक्षा आहे?
गावाकडून एवढीच अपेक्षा आहे का आपण जो एवढी आमची समिती आहे आज, ते हर वर्षी हर वर्षी पट घेईल शंभर टक्के.
हे तर म्हणता आता इन्फायनाईट पट घ्यायचा म्हणतात ते.
नाही, घ्यायचंच आहे ना त्यांना. यांना म्हटलं म्हणजे कसं आहे, या गावातली एक एकी अशी आहे, या शंकरपटामध्ये राजकारण चालत नाही, फक्त गावाचा एकोपा असते, त्या हिशोबाने हा पट भरवला जातो.
बरं, दुसरी गोष्ट म्हणजे मी ऐकलं का बा पाच पाच ते सहा दिवसात तुम्ही परमिशन काढून नियोजन केलं.
बिलकुल बराबर आहे
कसं काय नियोजन केलं मग पाच सहा दिवसात?
परमिशन, पोलीस स्टेशनची परमिशन घेतली, कलेक्टर परमिशन आणली. अं, दिवसातून
म्हणजे तुम्ही राजकीय याच्यात तुम्ही चांगले हात लंबे आहेत तुमचे.
हा चांगले लंबे आमचे राष्ट्रीय.
मग राजकीय राजकीय हात लंबे असल्यावर हे गावातल्या राजकारणामुळे तुम्ही वीस वर्ष पट बंद पाडला काय?
नाही, ते मनात पटावर बंदी आली होती तेव्हापासून तो आमच्या गावातला पट बंद झाला. नंतर जसे आमचे विनोद भाऊ आहे मित्र, तर हे फक्त यांच्याच पाहिजे गावात बैल होता, पण ते परगावला खेळत होते नेऊन.
म्हणजे एकंदरीत या पटाचा जर हे पडलं तर जनता, हा पट जर असला हा सर्व जनतेच्या भरोश्यावर राहते. तुमच्या इथं म्हटलं जोड्याला खतरनाक आल्या, एक एक जोडी आली.
साहेब. कराय कारण का का या लायनागडी ज्या वक्ती पटावर जाते त्या कारणानं जोडे मालक याच्या सगळे परिचित आहे, त्या कारणानं जोडे येणंच आहे.
पण तुमच्या कुरा गावचं नाव विनोद भाऊ दमये यांनी पुऱ्या महाराष्ट्रात केलं. ते बैल असे चुनून आणतात म्हटलं. मागच्या वर्षी लक्ष चाळीस चाळीस जो लखन बैल होता त्याच्यासोबत त्यांना धूम मचवली. मागच्या वर्षी प्रतिष्ठेचं मैदान जे होतं अं, तिथं बुलेट घेतली त्यानं. याही वर्षी बुलेट गेली, म्हणजे पहिली पहिली वेळ आहे. आता पॉईंट जरी कमी जास्त झाले असतील पण त्यांनी विनोद भाऊ दमाये यांनी महाराष्ट्रात सध्या त्यांचा मागच्या वर्षी विनोद लक्ष चाळीस चाळीस आणि या वर्षीचा महाकाल हे धूम मचत आहेत. तुम्हाला वाटत नाही का तुमचा गडी राजकारणात तर आहेच पण या शंकरपटात त्यांना नाव कमावलं?
मोठा अभिमान आहे मला, माझा भाऊ इथला वर चाललाय, मला खूप अभिमान आहे याच्याबद्दल, तर काही खंता नाही आहे. नाही नाही काही खंता नाही आहे, खूप अभिमान आहे आम्हाला त्याच्याबद्दल.
म्हणजे काय म्हणते हो दादा पट?
सलीमभाई.
अ, आमच्या इथचा पट जे आहे आमच्या गावात वीस वर्षापासून बंद झालेला होता आणि आमचे भाऊ विनोद भाऊ आणि दिगंबर भाऊ यांच्या सहकार्यानं हे पट सुरू झालं आहे. आणि इथं बरेच लोक आले आहे आणि सगळे इथं
हो, लोक येऊन फायदा नाही ना, बैल आले पाहिजेत ना.
बैल पण इथं आलेले आहे.
बैल विनोद भाऊ दमायमुळे आले असं म्हणा तुम्ही.
बैला जे आहे विनोद भाऊचा सहकार्य आम्हाला लाभला आहे आणि विनोद भाऊच्या सहकार्यानं माध्यमानंच आमच्या इथं लय जोड्या आणि बैला आलेले आहे.
हे होते गावचे उपसरपंच. गावाची एकी आहे म्हणून हा पट एक उत्कृष्ट भरलेला आहे.
ग- पाचच दिवसात त्यांनी नियोजन करून हे जर एवढं मोठं भव्य दिव्य अं, नियोजन करून कलेक्टरची परमिशन ही साधी गोष्ट नाही. म्हणजेच राजकारणात सुद्धा एकोपा असल्यामुळे त्यांचे हात लंबे आहेत, विरोध नसल्यामुळे हा पाच दिवसात हा कार्यक्रम इथं आयोजित केला. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन राजीव गवई सोबत. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. धन्यवाद.
प्रिय दर्शकों, गन्ना का गन्ना का फन्ना चॅनलला लाईक लाईक सबस्क्राईब सबस्क्राईब शेअर करण्यास विसरू नका.